नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुमच्या समोर मित्रांनो ASO दोन हजार पंधराचा एक प्रश्न घेऊन आलेलो आहे, जो की भारतातील आणि महाराष्ट्रातील प्रबोधन चळवळीला अनुसरून विचारला गेलेला आहे. प्रश्न आहे, सतीची प्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला गेला, त्यावर हिंदू लोकांच्या वतीनं राजाराम मोहन रॉय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? तुम्हाला माहीतच आहे, सतीची प्रथा बंद करण्यासाठी राजाराम मोहन रॉय यांचे विशेष प्रयत्न आहेत, परंतु ही प्रथा बंद व्हावी यासाठी ब्रिटनच्या पार्लमेंटला लेटर लिहिलं गेलेलं होतं, पत्र लिहिलं गेलेलं होतं, त्यावर कुणाची सही होती? एक पर्याय दिला बाळशास्त्री जांभेकर, अर्थात नाही. जगन्नाथ शंकर शेठ, हो, जगन्नाथ शंकर शेठ यांनी त्या पत्रावर सही केलेली होती. पंडिता रमाबाई हे पर्याय येत नाही आणि वीरा शिंदे हेही पर्याय येत नाही. सतीची प्रथा मित्रांनो भारतातून हद्दपार करण्यात आलेली होती अठराशे एकोणतीस मध्ये. सुरुवातीला ही भारतातल्या बंगाल प्रांतामध्ये हद्दपार केलेली होती आणि त्याच्यानंतर अठराशे तीस मध्ये मद्रास आणि बॉम्बे प्रांत बॉम्बे प्रांतातून सुद्धा ही प्रथा बंद करण्यात आली. ही अमानवीय प्रथा होती. यावर प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकतो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी इन्फिनिटीचं पेज नक्की लाईक करा. धन्यवाद.